आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील काँग्रेसमध्ये काम करत असलेले प्राध्यापक संजय वानखेडे यांच्याशी आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी राजकीय सामाजिक घडामोडीवर बातचीत व चर्चा केली आहे. यावेळी प्राध्यापक संजय वानखेडे यांनी अगदी मनमोकळेपणाने सर्वच प्रश्नाला उत्तरे दिली.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण आलो आहोत संजूभाऊ वानखेडे यांच्या घरी. संजूभाऊ वानखेडे यांचं नाव मेहकर शहरात तरी आणि तालुक्यात तरी जास्त सांगण्याचं कोणाचं काम नाही, कारण त्यांची ओळख, त्यांची आंबेडकर चळवळ, नंतर काँग्रेस पक्षातील त्यांचं काम आणि एकनिष्ठतेने आणि मेहनतीने, जिद्दीने ते कोणतंही काम हाती घेतलं, ते काँग्रेस पक्षाचं असो, आंबेडकर चळवळीचं असो किंवा सामाजिक असो, धार्मिक असो, अशा वेगवेगळ्या कामामध्ये ते नेहमी मेहनत घेत असतात. एक ग्रामीण भागात म्हणल्यापेक्षा शहरातील तळागाळामध्ये काम करणारा एक माणूस आणि चांगलं समाजात समोर येणार नेतृत्व या दृष्टीने आपण त्यांच्याकडे पाहत आहोत. आता काही गोष्टी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की त्यांची युवा वर्गात जी वाटचाल चालू आहे सध्याच्या परिस्थितीत, तर त्यांचं नेमकं ध्येय काय आहे, राजकारणात असो, नंतर चळवळ सामाजिक चालवताना असो, त्यांचं ध्येय काय आहे आणि ते समजा इथून पुढं त्यांची वाटचाल काय राहील. संजू भाऊ नमस्कार, विदर्भ लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार भाऊ.
आज आपण काही वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, त्यामध्ये सामाजिक, राजकीय, तुमचं वैयक्तिक काही कार्य. तर आपण सुरुवात करू तू तुमच्या राजकारणापासून. आता तुम्ही राजकारणात आले कधी आणि कोणत्या पक्षात तुमची सुरुवात झाली?
मी राजकारणामध्ये साधारणतः दोन हजार चारला काँग्रेस पक्षापासून माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात केलेली आहे. आता दोन हजार चार चार ते दोन हजार चोवीस साधारणतः वीस वर्ष जवळपास काँग्रेसमध्ये मी काम करत आहे. यामध्ये नगरपालिकेमध्ये सातत्यानं सत्ता काँग्रेस पक्षाची राहिली, परंतु विधानसभा किंवा लोकसभेला काँग्रेसची सत्ता नसतानासुद्धा किंवा मधल्या काळामध्ये केंद्रात आणि राज्यातही सत्ता नसताना चौदा नंतर तरीसुद्धा काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही सातत्यानं काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहोत.
काँग्रेसमध्ये मेहकर मतदारसंघात तुमचा आवडता नेता कोणता?
तसं तर आमच्या सर्वांचे नेते आदरणीय शामभाऊ उमाळकर आमच्या सर्वांचेच नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याच नेतृत्वाखाली मी दोन हजार चारपासून ते बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते शामभाऊ उमाळकर, तेव्हापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं मी काँग्रेसमध्ये आणि आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे.
बुलढाणा जिल्ह्यात आवडता काँग्रेसचा नेता कोणता?
बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसचा आवडता नेता तसं म्हटलं तर शामभाऊ उमाळकरच माझे आवडते, कारण ते माझे नेते आहेत. आणि मतदारसंघात जर म्हणत असाल तर मग ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे हे माझे नेते आहेत.
म्हणजे शामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये आणि अनंतराव वानखेडे यांच्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही काँग्रेसमध्ये तुमची वाटचाल सुरू आहे. तुम्ही राजकारणात येण्याचं ध्येय काय, तुमचा उद्देश काय नेमका? किंवा राजकारणात आपण काय केलं पाहिजेत? एक सामाजिक चळवळ तुम्ही चालवता सुरुवातीपासून, मग राजकारणात येण्याचा उद्देश काय तुमचा?
मी सातत्यानं या गोष्टी बघत आलो की तुम्हाला एज्युकेशन परिवर्तन करायचं असेल, सामाजिक परिवर्तन करायचं असेल, या सर्वांचा केंद्रबिंदू सत्ता असते. आणि आपण अनेकदा रस्त्यावरच्या लढाया लढत असतो, पण अनेक रस्त्यावरच्या लढाया लढून सत्तेशिवाय त्याला न्याय देता येत नाही. वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आम्ही सातत्याने नेहमीच केली, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केली, आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून केली. हे सर्व करत असताना सत्तेची जर जोड कुठं बसत असेल किंवा सत्तेच्या माध्यमातून लोकांचा फायदा कुठेतरी करून देता येत असेल, त्यामुळं राजकीय हा एक त्याला पाठबळ लागतं किंवा एक राजकीय व्यासपीठ लागतं. त्यासाठी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर सर्व धर्म समभावाचा पक्ष म्हणून मी या पक्षासोबत सातत्यानं काम करतो.
काँग्रेस पक्षामध्ये तुमची मेहनत पाहता, युवा नेतृत्व पाहता, तुम्हाला न्याय मिळाला का, मिळत आहे का, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, काही चुका मधल्या काळात माझ्याकडनंच झाल्या. दोन हजार चारपासून काँग्रेससोबत काम करत असताना मेन जे झाड आहे आमच्या सर्वांचं आदरणीय शामभाऊ उमाळकर त्यांच्या नेतृत्वात प्रवेश केल्यानंतर पूर्ण पूर्ण वेळ त्यांना न देता चळवळीकडे जास्त वेळ दिला गेला आणि चुकीच्या ट्रॅकवर थोडंसं गेल्यामुळं मी कोणालाही दोष देऊ शकत नाही. परंतु दोन हजार सोळानंतर साधारणतः मी शाम एकोणीसपासून तर खास करून शामभाऊंच्या नेतृत्वात यशस्वीपणे काम करत आहे. त्याची पोचपावती म्हणून मला मधल्या काळात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि पोचपावती म्हणून जिल्हा विद्युत कमिटीचा सदस्य म्हणून माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याला जिल्हा कमिटीचं पद देऊन जे सन्मान आदरणीय शामभाऊ उमाळकर आणि ॲडव्होकेट अनंतराव वानखेडेंनी दिला, मी त्यांचे ऋण आयुष्यातही कधी फेडू शकणार नाही.
आता हा झाला तुमचा राजकीय प्रवास, सामाजिक चळवळ, राजकीय प्रवास. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, तुमच्या मागे एक युवकांची फळी, तुमच्या वार्डातील सर्व मतदार वर्ग, गोरगरीब लोक नेहमी तुमच्या पाठीमागं मोर्चाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून तुमच्या पाठीमागं असतातच. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तुमची काय हालचाल राहील?
नाही, प्रश्न असा आहे की आमच्या काँग्रेस पक्षाची मागणी अशी आहे की हा मतदारसंघ काँग्रेससाठी सुटला पाहिजे.
आणि जर काँग्रेससाठी हा मतदारसंघ सुटला तर नक्कीच आम्हाला परत एकदा मला असं वाटेल की आमचे नेते ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे यांना उमेदवारी मिळावी. पण परंतु काही कारणास्तव जर तो मतदारसंघ महाविकास आघाडीतील कोणी वेगळ्या घटक पक्षांना जर मिळाला तर ज्यांना कोणाला तिकीट महाविकास आघाडीचं मिळेल त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आमचा असेल आणि महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकार आपलं महाराष्ट्रामध्ये यावं ही अति अंतःकरणातून माझी प्रामाणिक इच्छा आहे.
समजा काँग्रेस पक्षाला मतदारसंघ सुटला, तुमच्या म्हणण्यानुसार अनंतराव वानखेडे यांना तिकीट मिळालं नाही, कारण इच्छुक अजून चार तीन आहेत, म्हणजे चार आहेत इच्छुक अजून, लक्ष्मणदादा, साहेबराव पाटोळे, अलकाताई खंडारे, या तीनपैकी एखाद्या तिकीट मिळालं तर?
नाही, महाविकास आघाडीत ज्यांनाही तिकीट मिळेल मग ते काँग्रेसमधले आमचे आदरणीय लक्ष्मणदादा घुमरे असतील, आदरणीय आमचे अलकाताई माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अलकाताई खंडारे असतील, आमचे लोणारचे नगराध्यक्ष साहेबरावजी पाटोळे साहेब असतील, यापैकी कोणालाही तिकीट मिळालं तर अगदी काँग्रेसचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करू.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जर जागा गेली तर
आता तो त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे की आता जेवढं ऐक्यू आहे ते
तो त्यांच्या पक्षाचा नाही, ते महाविकास आघाडीमधला एक घटक पक्ष आहे. जर काँग्रेसचा या ठिकाणी दावा आहे, या ठिकाणी दावा आहे, अधिकार आहे, त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, ग्रामीण भागात काँग्रेसचा मतदार वर्ग मोठ्या संख्येने आहे, सर्वांची एकजूट आहे, निवडणुका मागे त्यांनी या ठिकाणी लढलेल्या आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेची मेहकर मतदारसंघात पहिलीच निवडणूक आहे, मग काँग्रेसला का देऊ नये? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर सुटला तर तुम्ही काम करणार का?
प्रश्न असा आहे, तुमचे दोन प्रश्न तुम्ही एकातच दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न असा आहे की इथे काँग्रेसची वोट बँक खूप मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास साठ हजार मतदार हा काँग्रेसचा ऑलरेडी या मतदारसंघामध्ये पूर्वीपासून बांधलेला आहे आणि त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा याकरिता आमचे नेते ॲडव्होकेट अनंत वानखेडे, शांभू उमाळकर, लक्ष्मणदादा घुमरे आणि सगळे जे काही उमेदवार अलकाताई खंडारे किंवा आमचे साहेबरावजी पाटोळे साहेब यांनी पत्रकार परिषद घेऊन हा मतदारसंघ ताकदीने या ठिकाणी काँग्रेसला सोडण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आज आमचे सर्व उमेदवार हे मुंबई इथं प्रदेश कार्यालयामध्ये बसून आहेत आणि या मतदारसंघाची ताकदीनं मागण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आता तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की हा मतदारसंघ जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुट आघाडीमध्ये सुटला तर शंभर टक्के युती धर्म पाहून आघाडी धर्म पाळला जाईल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेला आघाडीमधला,
आघाडी धर्मामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांच्याकडे साधारणतः आपले खरात साहेब आहेत, सिद्धार्थजी खरात साहेब गृह विभागाचे माजी सचिव आहेत ते, त्यांनाही प्रशासकीय खूप चांगला अनुभव आहे. त्यानंतर अशोक अडेलकर महाराज पण आहेत, अजून सतीश साधने सरही उमेदवारी मागत आहेत. त्याचबरोबर मला वाटते मानकर साहेबही उमेदवारी मागत आहेत. तर पक्ष ज्यालाही उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनं उभं राहून हा मतदारसंघ अनेक वर्षापासून पारतंत्र्यामध्ये आहे आणि मी साधारणतः जेव्हापासून बघतो तेव्हापासून इथं शिवसेनेचाच बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ आहे. मधल्या काळात काही घडामोडी झाल्या, पक्षफुटी वगैरे झाल्या, त्याचा काही फायदा लोकसभेला सुद्धा झालेला आहे. तर तोच फायदा कॅच करण्यासाठी हा मतदारसंघ जेव्हाही आघाडीमध्ये ज्याही पक्षाला सुटेल तर आम्ही कोणत्याही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता आघाडी धर्म पाळण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि जो कोणी कॅन्डिडेट असेल येणाऱ्या काळामध्ये, मला तर माहिती आहे जवळपास उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये कोणाला मिळू शकतं, पण आज नाव घेणं योग्य राहणार नाही. पण ज्यांना कोणाला मिळेल मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवटी पार्टी लाईनवरचा विषय येतो, आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करू.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे चार नावं घेतले, वास्तविक पाच नावं आहेत. सिद्धार्थ खरात साहेब, सतीश ताजने, जानू मानकर, गोपाल बच्छिरे असे पाच नावं आहेत.
हां हां बच्चेरे साहेब पण आहे.
सतीश ताजने स्थानिक येतं, पण ते काँग्रेस पक्षात अजून अधिकृत येतं.
हा बरोबर, हा बरोबर.
त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश घेतला नाही. जानू मानकर आपल्या इकडं जास्त संपर्कात नाही येतं किंवा नाव बी त्यांचं तेवढं काही माहिती नाही. गोपाल बच्छिरे साहेब पाच सहा वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये काम करतात. आणि सिद्धार्थ खरात साहेब आता झाले. सिद्धार्थ खरात साहेबांची ओळख पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आपल्या. प्रत्येक माणूस, प्रत्येक नेता, प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री सिद्धार्थ खरात साहेब यांना ओळखतो, त्याबद्दल काही दुमत नाही. पण आपल्या मतदारसंघात ते नवीन आहेत. मग शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब गटाला जे नवीन आलेल्या लोकांना तिकीट द्यायला पाहिजे की जे निष्ठावान पहिल्यापासून काम करतात त्यांना द्यायला पाहिजे? जसं सतीश ताजने आता प्रवेश घेण्याच्या मनस्थितीत आहे, अजून घेतला नाही. खरात साहेबांनी आता घेतला एक आठ पंधरा दिवसामध्ये. आणि मानकर साहेबांची तेवढी काही आपल्या मतदारसंघात नाही, पण गोपाल बच्छिरे साहेब चार पाच वर्षापासून कामं करतात, याबद्दल काय सांगा?
नाही, निश्चित बच्चेरे साहेब या मतदारसंघात काम करतात हे जरी सत्य असलं तरी तो त्यांच्या पक्षांतर्गतचा विषय आहे की त्यांच्या पक्षाला का वाटतं इथं. तसं जर बघितलं तर जातीनिहाय या मतदारसंघामध्ये बघितलं तर बौद्ध समाजाची मतदार संख्या ही जवळपास पन्नास हजार प्लस आहे आणि त्यामुळं हा मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार असावा अशी आम्हाला अपेक्षा आहे की असला पाहिजे तर सामाजिक दृष्टिकोनातून.
हा बरोबर.
पर हा परंतु पक्ष जर वेगळा काही विचार करत असेल तर जातीच्या पलीकडे जाऊन येणारा कॅन्डिडेट मग कोणी असो तो मागासवर्गीय, पण तो मागासवर्गीय कॅन्डिडेट असला पाहिजे आणि तो निवडून आणण्यासाठी आम्ही आमचं जीवाचं रान करू.
जातीन्याय जर विचार केला आता आपण राजकारणावर बोलत आहोत, मतदारसंघावर बोलत आहोत. हा झाला महाविकास आघाडीचा विषय. आता आपण महायुतीवर बोलू. जे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब पंधरा वर्षापासून आपल्या मतदारसंघात आमदार आहेत. एक मागासवर्गीय आरक्षण आहे आपल्या इथं आणि ते आमदार आहेत.
मग डॉक्टर रायमुलकर साहेबांनी मागासवर्गीय लोकांसाठी काही विकास केला किंवा नाही केला याबद्दल काय सांगा?
नाही, माझ्या कधी ऐकण्यात नाही आलं की त्यांनी आंबेडकरी समूहांना काही दिलं म्हणून.
बरं.
आता हल्ली एक अशोका भवन दिलं, हा त्याच्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदनसुद्धा केलेलं आहे वृत्तमानपत्राच्या माध्यमातून की त्यांनी मधल्या काळात आंबेडकरी वाटिकेला अशोका भवन म्हणून एक कोटी रुपयाचा त्या ठिकाणी निधी दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन वगैरे केलेलं आहे.
बरं.
त्या या एक दीड वर्षामध्ये त्यांनी काय काय ठिकाणी दिलं हे मोठ्या मनानं मान्य केलं पाहिजे आणि ते करतोय आम्ही. परंतु विषय असा आहे की त्यांनी
राजकारणात राजकारणामध्ये काँग्रेसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाविकास आघाडी, महायुती या विषयावर चांगल्या उत्तरे दिले, प्रतिक्रिया दिल्या, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.